LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
वटवाघळाची वृक्ष तोडणाऱ्यांच्या पायाला मिठी, बेघर झाल्याने हजारो पक्ष्यांचा आक्रोश. एकेकाळी महाकाय दिसणारे वृक्ष, त्यावरील पक्ष्यांचा किलबिलाट, ग्रामीण भागातील ती सुंदर पहाट ही नामशेष होत आहेत. विकास कामांच्या नावाखाली अनेक झाडे तोडली जात आहेत. ग्रामीण भागातही झाडाची तोड होत असल्याचं चित्र आहे. पण वृक्षाबरोबर आपण झाडावर राहणारे अनेक पक्ष्यांना सुद्धा बेघर करत आहोत. स्वच्छ ऑक्सिजन देणारे आपले सोबती आज पावला पावलावरती तोडली जात आहेत, हे चिंतेची बाब आहे. अशाच बीडच्या अंबाजोगाई शहरात नगर परिषदेच्या वतीने रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असून या रुंदीकरणाच्या कामात तब्बल पाचशे महाकाय झाडांचा बळी घेतला जात आहे. ही झाडे तोडताना पक्ष्यांनी देखील मोठा आक्रोश केला. वृक्ष तोडणाऱ्याच्या पायाला वटवाघळाने मिठी मारल्याचा हृदयस्पर्शी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जणू वटवाघूळ देखील झाडे तोडू नका अशीच तोडणाऱ्यांना विनंती करत आहेत. मात्र त्याला बाजूला काढून वृक्ष तोडण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. महाकाय झाडे तोडल्यानंतर पक्षाची घरटी उद्ध्वस्त झाल्याने पक्षी आकाशात सैरभैर फिरत असल्याचं चित्र काळीज पिळवटून टाकणार असून निसर्गप्रेमीकडून संताप व्यक्त होत आहे. Bureau report, LOKKALAM NEWS.